नमस्कार. नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांच्या या रणधुमाळीमध्ये तीन मुद्दे अचानक आता चर्चिले जात आहेत मोठ्या प्रमाणावर. एक म्हणजे ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयामध्ये जी सुनावणी सुरू आहे त्याच्या संदर्भात एक चर्चा आहे आणि त्याच्यामुळे जिल्हा परिषद आणि महानगरपालिका या निवडणुका पुढे ढकलल्या जातात की काय, अशा पद्धतीचं एक धास्ती ज्याला म्हणतो आपण या सगळ्या राजकीय वर्गांना ती पडलेली आहे. त्याचं उद्या परवाच म्हणजे शुक्रवारी त्याच्यावरती सुनावणी होईल आणि त्या सुनावणीवरती या पुढच्या निवडणुकांचं भवितव्य ठरेल. पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची मर्यादा ही वाढली आहे अनेक संस्थांमध्ये आणि या महाराष्ट्रातल्या अशा एकूण सत्तावन्न संस्था आहेत. या संस्थांमध्ये ही जी काही टक्केवारी वाढली आहे आरक्षणाची त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालयाने आक्षेप घेतलेला आहे आणि ही टक्केवारी पन्नास टक्क्याच्या आतच असावी असा एक आग्रह या याचिकेच्या सुनावणी दरम्यान याचिकाकर्त्यांच्या वतीने धरण्यात आलेला आपल्याला दिसतो आणि तो रास्त पण आहे. कुठल्याही मतदारसंघामध्ये राजकीय आरक्षणाच्या संदर्भात ओबीसींवरती अन्याय होऊ नये म्हणून ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याचा जो काही निकाल असेल किंवा या निवडणुकांचं भवितव्य असेल ते शुक्रवारी ठरण्याची शक्यता आहे. दुसरा मुद्दा एक असा सुरू झालेला आहे की राज्यभरामध्ये आपले ऑपरेशन लोटस हे जे काही भाजपकडून अभियान राबवलं जात आहे आणि आपल्या पक्षात जास्तीत जास्त लोकांना घ्यायचं आणि ते सुद्धा त्या त्या भागातल्या त्या त्या वॉर्डातल्या प्रभावी मंडळींना आपल्याकडे आकर्षित करायचं अशा पद्धतीचं हे ऑपरेशन आहे. आणि तिसरी बाब अशी आहे जी सगळ्याच महापालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांच्या मनामध्ये आहे, ती अशी की ज्यांच्या घरामध्ये आमदारपद आहे, मंत्रीपद आहे, खासदारपद आहे, अशा लोकांच्याच घरातले त्यांचेच परत नातेवाईक, त्यांच्या कुटुंबातले कुटुंबांमधले काही लोक त्यां ते इच्छुक आहेत या महापालिका जिल्हा परिषद निवडणुका लढवण्यासाठी. आणि त्याच्यामुळे आणि धास्ती आहे या सगळ्यांना की ज्या ज्या पद्धतीचं आरक्षण पडलेलं आहे वॉर्डांमध्ये आणि प्रभागांमध्ये तर तिथे ह्या मंडळींपैकी कोणी आपल्या डोक्यावर येऊन बसतं की काय, कारण या प्रभागांमध्ये ही मंडळी गेल्या अनेक वर्षांपासून काम करते आहे आणि हे जे काही नवीन नवखे कार्यकर्ते आहेत त्यांना नगरसेवक बनण्याची त्यांची इच्छा आहे, त्यांना अपेक्षा आहे, आपल्याला पक्षाकडून संधी मिळेल. परंतु ऐनवेळी अशा प्रकारच्या चर्चा सुरू झाल्यामुळे की नाही मग कोण येणार तिथे, त्या खासदारांची बहीण येणार, आमदारांची मुलगी येणार, मंत्र्यांची मुलगी येणार, मंत्र्यांचा मुलगा येणार, अशा पद्धतीच्या या सगळ्या चर्चा सुरू झाल्यामुळे ही मंडळी प्रचंड धास्तावलेली आहे.
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की भाजप सारख्या कॅडर बेस्ड पक्षाला म्हणजे जेव्हा जेव्हा हे उमेदवारांची निवड करतात तेव्हा तेव्हा हे आपल्या पद्धतीने एक असा सर्वेक्षण करत असतात. भाजपच्या मदतीला या सर्वेक्षणामध्ये संघ नेहमीच धावून आलेला आहे आणि संघाने जर एखाद्या उमेदवाराची शिक्कामोर्तब केलं तर त्या उमेदवाराला उमेदवारी मिळण्याची शक्यता वाढते. हे त्यालाच मिळेल अशातला भाग नाही आहे, परंतु आता हे संघाकडून जरी केलं जात असलं तरी पण म्हणजे अगदी मूळ भाजपच्या कार्यकर्त्याला तिकीट दिलं जावं असं फार असं म्हणणं जरा धाडसाचं होईल, कारण हे ही मंडळी देखील त्या व्यक्तीचं जो काही आर्थिक ताकद असते त्याला पण विचारात घेत असते. त्याच्यानंतर त्याचं काही सामाजिक कार्य वगैरे असेल तर त्याची जर आर्थिक ताकद असेल तर बाकीच्या गोष्टी या सगळ्या गौण ठरवल्या जातात. आणि मग होतं असं की मग जो कोणी आर्थिकदृष्ट्या बलाढ्य उमेदवार इच्छुक असेल त्याची इथे वर्णी लागते. भाजपमध्ये हे सर्रास असं हे आणि गेल्या अनेक निवडणुकांपासून चालत राहिलेलं आपल्याला दिसतंय. म्हणजे आपण जे बघतो की वरिष्ठ पातळीवरती अशा घोषणा दिल्या जातात की ना खाऊंगा ना खाने दूंगा किंवा भ्रष्टाचारमुक्त प्रशासन, पारदर्शक प्रशासन अशा प्रकारच्या घोषणा भाजप नेत्यांकडून दिल्या जात असल्या तरी देखील आता आपण बघितलं की पार्थ पवार प्रकरण असेल किंवा इतर अनेक प्रकरणं आहेत ज्याच्यामध्ये आर्थिक गैरव्यवहार झालेले आहेत, तर अशा याच्यामध्ये की भाजपने अगदी खुल्या दिलाने त्याला विरोध केला असं काही आपल्याला दिसत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की जी काही मंडळी इथे काम करते आहे त्या त्या मंडळींना आपण मदत मदत करावी अशा पद्धतीचं काही वातावरण या पक्षामध्ये दिसत नाही. ऑपरेशन लोटस हे जे काही भाजपने आता सध्या संकल्पना हाती घेतलेली आहे त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचं उदाहरण जर आपण घेतलं तर आता सध्या चार माजी महापौरांना आपल्या पक्षामध्ये ओढण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि हे सगळे म्हणजे योगायोग असा की हे बहुतेक लोक शिंदे सेनेचे सेनेमध्ये सध्या गेलेले आहेत. कारण संभाजीनगरचं जर आपण एकूण राजकीय चित्र बघितलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जे कोण प्रमुख दिग्गज होते ते गेल्या काही महिन्यांमध्ये शिंदे सेनेमध्ये दाखल झाले आहेत. आणि त्यात ते हे दाखल झालेले असल्यामुळं उबाठाच हा जो गट आहे तो अत्यंत क्षीण झालेला आहे इथे. या ही सगळी जी कोण जाणती मंडळी होती यापैकी एक जे आपले महापौर होते किशनचंद तनवाणी हे ऑलरेडी भाजपमध्ये गेलेले आहेत. तर बाकीचे जे काय आता हे चार मंडळी च्या मागे भाजप लागलेली आहे आणि त्याच्यावरती पालकमंत्री शिरसाटांचं असं वक्तव्य आलेलं आहे की बुवा हे मी सहन करणार नाही, ही मंडळी त्यांना सोडून आमच्याकडे आलेली आहेत आणि हे शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आलेली आहेत, त्यामुळे ही मंडळी काही जाणार नाहीत असं ते जरी म्हणत असले तरी त्यांच्या आणि एक आरोप त्यांनी अजून असा केलेला आहे की पैशाची आमिष दाखवून भाजपकडून या मंडळींना फूस लावली जाते. तेव्हा हे जर आपण बघितलं तर शेवटी सत्तेमधले असलेल्या असलेला जो काही पक्ष असतो त्याच्याकडे एक प्लस पॉईंट असतो की आपण या मंडळींना सामावून घेऊन काही पदं पण देऊ शकतो.
यांना पुढे संधी देऊ शकतो, या महापालिका निवडणुकीमध्ये या लोकांचा खूप चांगला आपण वापर करून घेऊ शकतो, अशा पद्धतीची गणितं भाजपच्या नेतृत्वाने आखलेली आहेत आणि ती सगळ्या पक्षांच्या नेत्यांना आखण्याची मुभा पण आहे, म्हणजे त्यांना ते स्वातंत्र्य आहे. परंतु आता आपण बघतो इथे की शिंदे सेनेमध्येच इथे इतकी दुफळी झालेली आहे की इथे गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे अगदी पहिल्या दिवसांपासून शिंदे सेनेमध्ये काम करीत असलेले काही कार्यकर्ते आहेत, राजेंद्र जंजाळ यांच्यासारखे, त्यांना या संघटनेमध्ये डावललं जात आहे आता. आणि इथे आमदार शिरसाट यांचा जो काही वर्चस्व आहे तो या सगळ्या निवडणुकीच्या नियोजनावरती दिसतोय. तिथे त्यांच्या कन्या सक्रिय झालेल्या आहेत आणि त्या या निवडणुकीची सगळी रणनीती जी आहे स्थानिक पातळीवरती ती त्या राबवत आहेत. आणि एक विश्वासू, शिंदेंचे विश्वासू असलेले राजेंद्र जंजाळ यांना या सगळ्या प्रक्रियेतून डावललं जात आहे. त्यांनी ती नाराजी वर देखील व्यक्त केलेली आहे. परंतु या सगळ्यामध्ये जर आपण असा विचार केला तर आपल्या लक्षात येईल आहे की ही मंडळी फक्त आता फक्त आणि फक्त ही महापालिका निवडणूक जिंकून ताब्यात घेण्याची घेण्यासाठी म्हणून ही सगळी कामाला लागलेली आहेत. आणि निवडणुकीपूर्वी ही युती कुठल्याही प्रकारची या लोकांमध्ये होईल अशी सुतराम शक्यता दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की मुंबईमध्ये बसून अनेक घोषणा झाल्या, या मंडळींनी आम्ही सगळे युती महायुतीमध्येच लढणार आहोत, आमची महायुती अभेद्य आहे वगैरे वगैरे घोषणा केल्या, परंतु हे एकाही ठिकाणी यांना ही महायुती करता आलेली नाही आहे. कारण प्रत्येक पक्षामध्ये हे महत्त्वाकांक्षी कार्यकर्ते आहेत, त्या प्रत्येकाला नगरसेवक बनण्याची संधी हवी आहे. लोक कोणाला निवडून देतात नाही देणार तो भाग निराळा आहे, परंतु निदान पक्षाकडून आपल्याला तिकीट मिळावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि म्हणूनच ही मंडळी सगळी कामाला लागलेली आहेत. आत्ताच आपण बघतो आहोत की महापालिका निवडणुका जाहीर झालेल्या नाही आहेत, जिल्हा परिषदेच्या जाहीर झालेल्या नाही आहेत, परंतु ही सगळे कार्यकर्ते आता भाजपचे आपलं त्या प्रभागामध्ये कसं वर्चस्व आहे हे दाखवण्याच्या धडपडीला यांनी सुरुवात केलेली आहे. आणि म्हणूनच हे त्यांचा असा आग्रह आहे की आता म्हणजे एकेका वॉर्ड एकेका प्रभागामधून एकेका प्रवर्गातून चार चार पाच पाच कार्यकर्ते इच्छुक आहेत आणि या सगळ्यांनी आपली आता म्हणजे ज्याला काय शक्ती प्रदर्शन आपण म्हणतो आणि ज्याला आपण म्हणतो की जनसमर्थन माझ्या पाठीशी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न ही मंडळी करायला लागलेली आहेत. त्यांचं सर्वेक्षण सुरू झालेलं आहे. त्या सर्वेक्षणामध्ये ही मंडळी घरोघरी जाऊन विचारत असते की हे उमेदवार असले तर तुमचं काय मत आहे, तर त्याच्यावरून त्यांचं ते सगळं तो सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर हे ठरतं की कोणाला तिकीट द्यावीत. तर या सर्वेक्षणामध्ये आपला पहिला क्रमांक यावा, आपल्याला सगळ्यांची पसंती मिळावी अशी धडपड या सगळ्या उमेदवारांनी इच्छुकांनी आता सुरू केलेली आहे. आणि त्याच्यामुळे जिथे निवडणुका जाहीर झालेल्या नाही आहेत ज्या शहरांमध्ये, तिथे देखील प्रचाराची रणधुमाळी हळूहळू आता वेग घेताना आपल्याला दिसते आहे. या सगळ्या चित्राकडे बघितल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की याच्यामध्ये फक्त आणि फक्त ज्याची म्हणजे इलेक्टिव्ह मेरिट तर हा भाग असतोच त्याच्यामध्ये, परंतु आर्थिक सुबत्ता ज्या उमेदवाराकडे सगळ्यात चांगली आहे त्या उमेदवाराच्या पाठीशी पक्ष आणि हे सर्वेक्षणं उभे राहतील असं सध्याचं चित्र आहे. ऑपरेशन लोटसमध्ये आता आपल्याला बघायला लागणार आहे की आणखीन किती शिंदे सेनेचे किंवा इतर पक्षांमधले दिग्गज लोक भाजपच्या गळाला लागतील. परंतु चित्र एकंदर असं आहे की ज्या पद्धतीने भाजपला देशभरामध्ये प्रतिसाद मिळतो आहे, तर पुन्हा आपल्याला आपल्यालासुद्धा जर भाजपचं तिकीट मिळालं, भाजपकडून लढण्याची संधी मिळाली तर आपल्याला देखील आपण निवडून येऊ शकतो असं बहुतेक उमेदवारांना वाटतं आहे. आणि याच्यामध्ये मूळ भाजप कार्यकर्त्यांची मात्र कोंडी होत चाललेली आहे. त्याचं कारण असं आहे की बाहेरून जे काही आयात केले जात आहेत नेते कार्यकर्ते, त्या मंडळींच्या हातामध्ये ही सगळी यंत्रणा जाते की काय अशी या उमेदवारांना धास्ती आहे. आणि तिसरी दुसरी धास्ती यांना अशी आहे की आपल्याला येण केण प्रकारेण भाजपकडून तिकीट मिळण्याची संधी निर्माण झालीच आणि परत त्या संधीवरती कुरघोडी करण्यासाठी एखादा आमदार, खासदार, मंत्री यांच्या घरातलं कोणीतरी, कुटुंबातलं कोणीतरी जर या जागेवरती दावा केला तर मात्र आपली काही डाळ शिजणार नाही अशी धास्ती या मंडळींना लागलेली आहे. त्यामुळे या तिहेरी सगळ्या चक्रातून आता हे कार्यकर्ते जात आहेत, तिहेरी विचारातून हे जात आहेत. कारण परत एक टांगती तलवार आपली न्यायालयाची पण आहे. या जर पन्नास टक्के आरक्षणाचा जर निर्णय कायम राहिला आणि इथं सगळ्या मतदारसंघांची जर पुनर्रचना करावी लागली त्यानुसार, तर मात्र या निवडणुकीला आणखीन विलंब लागणार आहे. आधीच गेल्या पाच वर्षांपासून या निवडणुकीची प्रतीक्षा का कार्यकर्ते करत होते, परंतु या प्रक्रियेमध्ये आणखीन जर विलंब झाला तर त्यांना आणखीन काही महिने वाट बघावी लागणार आहे. तर एकंदर अशा पद्धतीचं हे चित्र आपल्याला दिसतंय. ऑपरेशन लोटसमुळे शिंदे सेना आणि भाजप यांच्यातलं वितुष्ट वाढतं आहे आणि हे आता यापुढे असंच वाढत जाणार आहे, कारण भाजपमध्ये प्रवेश करू इच्छिणाऱ्यांची संख्या ही बऱ्यापैकी आहे आणि शिंदे सेनेला त्यांना पकडून ठेवणं एक आव्हानात्मक ठरणार आहे असं सध्या तरी वाटतं. धन्यवाद.